रुग्णालयाच्या खोलीत मृत्यूशी झुंज. एका बाजूला गिरिजाचा लहान भाऊ वडिलांना दारूसाठी हिणवतोय, तर दुसऱ्या बाजूला वासंती पतीच्याच गुंडांकडून प्रभासला वाचवण्याचा प्रयत्न करते. नागेश्वरचे गुंड हॉस्पिटलच्या प्रत्येक खोलीत प्रभासला शोधतायत आणि नेमका त्याचवेळी रुद्र प्रभासच्या दारात. प्रभासचे पांघरूण हटणार आणि त्याचे सत्य उघड होणार. तसेच उर्वशीला मिळालेल्या चिठ्ठीतील हे गुपित काय आहे ज्यामुळे नागेश्वरची संपूर्ण संपत्ती धोक्यात आली आहे? या थरारामध्ये पुढं काय होतं पाहायला सुरुवात करूया. गिरिजाचा लहान भाऊ तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचे वडील म्हणजे गिरिजाचे बाबा लगेचच त्याच्यावर ओरडतात. ते विचारतात की त्याने फोन कुठे घेऊन गेला होता. त्यांना वाटलं की त्याने फोन विकला की काय. यावर छोटू लगेच प्रतिउत्तर देतो की तुम्हीच विकाल दारूसाठी. त्याचे वडील त्याच्या हातून फोन हिसकावून घेतात आणि तो छोटू बिचारा तसाच घरी गिरिजाची वाट पाहत बसतो. वास्तविक पाहता गिरिजा यावेळी हॉस्पिटलमध्ये असते, जिथे तिने प्रभासला ॲडमिट केलं होतं आणि त्याला पुन्हा ती भेटायला तिथे गेली होती. गिरिजा नकळत वासंतीने दिलेलं गिफ्ट रुद्रकडेच विसरते. त्यामुळे रुद्रलाही गिरिजाला भेटण्याची एक चांगली संधी मिळते. तो देवी आईचे आभार मानतो आणि म्हणतो की खरंच तूच मला ही संधी दिलीस. दुसरीकडे नागेश्वराला गुरुजींचा मेसेज येतो की घराबाहेर पडू नका, नाहीतर काहीतरी अनर्थ घडेल. हे वाचून नागेश्वरला खरंच टेन्शन येतं आणि तो उलट मनातल्या मनात गुरुजींना बोलतो की हा फक्त मला वाईट बातमी देण्याचे आणि घाबरवण्याचे पैसे घेतो की काय. खरं तर नागेश्वर रावण दहनासाठी निघालेला असतो. त्याची बायको आणि रुद्रची आई म्हणजेच वासंती त्याला पाठीमागून हाक मारते आणि हे नागेश्वरला बिलकुल आवडत नाही. तो म्हणतो, घातला खोडा यांनी मध्येच. पायाला दुखापत झालेली असूनही वासंती ताट घेऊन नागेश्वराला ओवाळण्यासाठी पुढे येते, जेणेकरून त्याच्या कार्यात कोणतंही विघ्न येऊ नये. वासंतीला नागेश्वराची सगळी कर्म माहीत असतात, पण हे रावण दहनाचं काम शुभ असल्याने ती त्याला ओवाळणी करायला आली होती. पायाला दुखापत असल्याने तिला नीट चालता येत नसतं. नागेश्वर स्वतःहून पुढे वळून घेण्यासाठी तयार नसतो, पण चिडचिड करून शेवटी तो ओवाळणी करून घेण्यास तयार होतो. वासंती स्वतःहून पुढे येते, पण नागेश्वरच्या जवळ पोहोचताच पायरीवरून तिचा पाय मुरगळतो आणि आरतीचं ताट खाली पडतं. नागेश्वरसाठी हा अपशकून मानला जातो. मात्र वासंतीला याचं फार वाईट वाटत नाही, कारण ही सगळी नागेश्वरच्या कर्माची फळं आहेत हे तिला माहिती असतं. अशा वाईट माणसांचा नायनाट व्हायला हवा, तो दिवस लवकरच येईल अशी तिला आशा असते. ताट खाली पडल्यानंतरही नागेश्वर तिच्यावर चिडचिड करू लागतो. त्याच दरम्यान हॉस्पिटलमध्ये प्रभास गिरिजाला सांगतो की मला फोन दे, जे काही बोलायचं आहे ते मी स्वतः बोलतो घरच्यांशी. तो तिला बाजूला व्हायला लावतो, कारण त्याला एकट्याने वासंतीसोबत बोलायचं असतं, कारण वासंतीच त्या घरात प्रभाससाठी दुवा मागणारी असते.
यावेळी उर्वशी वासंतीजवळ येते आणि नागेश्वराला उद्देशून म्हणते की दादासाहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका, रावण दहनाचा मान तुम्हालाच मिळणार आहे. आरती वगैरे ओवाळून मान मिळत नाही, तर पैशाची ताकद वापरून मान मिळवावा लागतो. उर्वशी तिथे वासंतीलाही चांगलेच सुनावते. उर्वशी वासंतीवर दादागिरी करत असते. जिथे वासंती ओवाळणीला आली होती आणि ताट खाली पडलं होतं, तिला आधार द्यायचं सोडून उर्वशी तिला धक्काबुक्की करते आणि म्हणते, तुमच्या अशा ओवाळणीने दादासाहेबांना मान मिळत नाही, तर पैसा फेकावा लागतो आणि सगळ्यात मोठी बोली दादासाहेब लावतात. याच दरम्यान रुद्र दवाखान्यात पोहोचतो आणि नर्सकडे गिरिजाची चौकशी करतो. त्याला थेट नाव सांगताना ओशाळल्यासारखं वाटतं, म्हणून तो तिच्या ड्रेसचे वर्णन करून सांगतो. नर्स लगेच ओळखते आणि विचारते, तुम्ही गिरिजाबद्दल बोलत आहात का? रुद्र अगदी बरोबर म्हणताय असं नर्सला म्हणतो. नर्स त्याला गिरिजाचा खोलीतला पत्ता सांगते. हॉस्पिटलमध्ये आलेल्या गिरिजाशी प्रभासचे संभाषण होते. गिरिजा प्रभासच्या तब्येतीची चौकशी करते, घरी कळवायला वगैरे बोलते, पण प्रभास घरी सांगण्यासाठी टाळाटाळ करत असतो, कारण नागेश्वराला किंवा उर्वशीला समजल्यास ते त्याला शोधून त्याचे बरे वाईट करतील याची त्याला भीती असते. त्याच दरम्यान नागेश्वरची माणसं, त्याचा खास माणूस सुभानराव आणि त्याच्यासोबतचे काही गुंड प्रभासच्या शोधात हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि प्रत्येक खोली तपासण्याचे काम सुरू करतात. प्रभास आणि वासंती फोनवर बोलत असताना वासंती त्याला विचारते की तो कसा आहे. तेव्हा प्रभास सांगतो की नागेश्वराने त्याच्या मागे गुंड पाठवले होते आणि त्यांनी त्याला कुऱ्हाडीचा घाव दिल्याने तो जखमी होऊन दवाखान्यात आहे. वासंती त्याला सावधगिरी बाळगायला सांगते, कारण नागेश्वराने सुभानरावाला काही माणसं घेऊन प्रत्येक हॉस्पिटल तपासायला पाठवले असावेत अशी शक्यता ती वर्तवते. वासंतीच्या बोलण्याने प्रभास सावध होतो आणि दोघेही फोन ठेवतात. वासंतीने फोन ठेवल्यानंतर पाठीमागून आलेली उर्वशी फोनवरचं बोलणं ऐकते आणि कोणाशी बोलतेस, काय बोलतेस अशी दादागिरी वासंतीला दाखवते. वासंती रॉंग नंबर होता किंवा कंपनीचा कॉल होता अशी कारणं सांगते, पण उर्वशीला ते खरं वाटत नाही. ती वासंतीकडून फोन हिसकावून घेते आणि नंबर चेक करून पुन्हा डायल करते. तो नंबर गिरिजाचाच असतो आणि फोन गिरिजाला लागतो देखील. हॅलो, कोण बोलत आहात तुम्ही? गिरिजाचं उत्तर येतं. यावरून उर्वशीला वाटतं की खरंच कोणीतरी अनोळखी असावं आणि वासंतीने सांगितलेलं सिद्ध होतं. पण उर्वशी चतुर असते. तिला अजूनही वासंती खोटं बोलत असल्याचा संशय असतो आणि तिनेच प्रभासला पळून जाण्यात मदत केली असावी असं तिला वाटतं. एकदा का प्रभास सापडू दे, मग तुझं काही खरं नाही अशी धमकी ती वासंतीला देते. आता हॉस्पिटलमध्ये नागेश्वरच्या माणसांची आणि रुद्रची भेट होते. सुभानराव रुद्रला विचारतो, तुम्ही इथं कसं काय? सुभानराव कारण देतो की तो रुद्रच्या काकाला म्हणजे प्रभासला शोधायला आला आहे. रुद्र मात्र सांगतो की तो त्याच्या मित्राच्या काकाला भेटायला आला आहे. सुरुवातीला तो गिरिजाला भेटायला आलो असे बोलून जाणार होता, पण वेळेवर विषय बदलतो. रुद्र आणि सुभानराव हे नेमकेच प्रभासच्या खोलीच्या दरवाजात उभे बोलत असतात. दरवाजाच्या काचेतून प्रभासची नजर या दोघांवर जाते आणि तो लगेच सावध होतो. त्याला भीती वाटू लागते की या दोघांनी आपल्याला इथं पाहिल्यास वाट लागेल.
प्रभासच्या दृष्टीने रुद्र चांगला आहे, पण तो अजून नागेश्वर आणि उर्वशीचे खरे गुण ओळखू शकलेला नाही. त्यामुळे त्याच्या नजरेस न येणं हेच चांगलं असं प्रभासला वाटतं. सुभानरावाला तर चुकूनही सापडायला नको अशी भीती त्याला असते. म्हणून प्रभास लगेच अंगावर पांघरून घेऊन पलटी मारतो. रुद्र मात्र सुभानरावाला तिथून दुसरीकडे पाठवतो आणि म्हणतो, इथे कुठे चाललात? इथे तर माझ्या मित्राचे काका आहेत. सुभानराव तिथून निघून जातो. पण रुद्र प्रभासच्या खोलीत येतो, कारण तिथे गिरिजा असते. त्या गिरिजाला भेटायचं असतं त्याला. आणि वासंतीने गिरिजाला दिलेली पिशवी म्हणजे ते गिफ्ट, ड्रेस वगैरे की काय असतं त्याच्यात, तिला परत करायचं असतं. रुद्रला पाहून गिरिजा म्हणते, तुम्ही गेलाच नाहीत का परत आलात? रुद्र आपल्याकडील पिशवी गिरिजाच्या हाती देतो आणि सांगतो की आईने इतक्या प्रेमाने दिलेलं गिफ्ट आहे. रुद्र गिरिजाला प्रश्न करतो व त्या पेशंटला पाहण्यासाठी पुढे येतो. प्रभासने वेळीच पांघरून घेतलेलं असल्याने तो रुद्रला ओळखू शकलेला नसतो. मात्र त्याच्या आवाजावरून अंदाज लावतो की हा रुद्रच आहे आणि याने जर मला इथं पाहिलं तर वाट लागेल. रुद्र त्याचे तोंड पाहणार असतो, तेवढ्यात त्याला त्याच्या वडिलांचा म्हणजे नागेश्वराचा फोन कॉल येतो आणि रावण दहनासाठी जायचं आहे, तुम्ही डायरेक्ट मैदानावर या. त्यामुळे रुद्र तिथे न थांबता लगेच निघून जातो आणि रुद्रच्या पाहण्यापासून प्रभास वाचलेला असतो. रुद्र तिथून निघून गेल्यावर प्रभासच्या जीवात जीव येतो. त्यानंतर प्रभासला असं वाटतं की रुद्रला खरंच त्याची काळजी आहे, पण रुद्रची ही काळजी माझी काळजी वाढवेल असंही त्याला वाटतं. उर्वशीचा मात्र प्रभासवर खूप राग असतो, कारण त्याने तिला फसवून पळून गेलेला असतो. ती एका फोटो फ्रेममधील प्रभासला धमकी देत म्हणते, तू कुठेही पाताळात जरी लपून बसला असलास ना तरी आम्ही तुम्हाला शोधून काढू. माझ्याबद्दल कुठेही कोणालाही खरं सांगितलंस ना तर याद राख, मी तुला सोडणार नाही. ती रागाने ती फ्रेम फेकून देते. त्याच उशीच्या खाली उर्वशीला प्रभासने लिहिलेली एक चिठ्ठी सापडते. त्यात प्रभासने लिहिलेलं असतं की तुम्ही दोघं म्हणजे उर्वशी आणि नागेश्वर ज्या संपत्तीवर सापासारखे वेटोळे घालून बसले आहात ना, त्या संपत्तीची खरी मालकीण अजून जिवंत आहे आणि त्याच खऱ्या वारसदाराला शोधण्यासाठी मी घराबाहेर पडलो आहे. लवकरच मी ते काम करणार आहे. ही माहिती वाचल्यावर उर्वशी आणखीन घाबरून जाते आणि तिला खरंच वाटतं की या संपत्तीची खरी वारसदार जिवंत आहे आणि आता आपलं काही खरं नाही. तर दर्शक मित्रांनो, उद्याच्या भागात रावण दहनाचा कार्यक्रम असतो. नागेश्वर जेव्हा रावण दहन करायला आणि मानपान घ्यायला पुढाकार घेतो तेव्हा नेमकी लाईट जाते. अंधारावर मात करण्यासाठी आणि लवकर प्रकाश करण्यासाठी गिरिजा स्वतः धनुष्यबाण हातात घेऊन अग्नीने पेटलेला बाण रावणाकडे सोडते आणि रावण दहनाचा मान नकळत मिळवते. खरी थरारक घटना उद्याच्या भागात बघायला मिळेल. उद्याच्या भागात रावण दहनाच्या वेळी घडणारा तो अकल्पित थरार आणि गिरिजाने अंधारात मिळवलेला मान पाहण्यासाठी आत्ताच लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा आवडता भाग सांगा आणि 45 marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.